जेवढ्या माशांना काटे असतात ना तेवढी त्या मच्छीला टेस्ट चांगली असते.
अजून फुगायची बाकी आहे, फुगेल पण थोड्या वेळात. मालवणी आहे ना, आणि आपल्याकडे मसाला आगरी कोळी आहे, म्हणजे दोन्ही गोष्टी एकदम जुळून आलेल्या आहेत. अरे वा, तरी अजून ही तळतेच आहे मच्छी म्हटले की हा बस.
नाही, बस झालं बस. नमस्कार, आत्ताच आपण मच्छी मार्केटमधनं जाऊन आलो. आपण काय काय मच्छी आणली ती बघूया. ही कर्ली आणि तांब आहे. मी वेगवेगळे पीस करून घेतले ह्याच्यासाठी आणि फ्रायसाठी. मग आता ही स्वच्छ धुवून घेऊया आपण दोन्ही पण. आज मी काय रस्सा बनवणार नाही आहे, पण ह्याचं फ्राय नक्की करणार आहे. आणि आपण ही मुशी पण आणली आहे, तर मुशीचा रस्सा बनवणार. तर मी पहिलं फ्रायसाठी बघा इथे ना कोथिंबीर, दोन मिरच्या, अद्रक आणि लसूण म्हणजे साफ करून ठेवलं, तर हे धुवून याची मी पेस्ट बनवून या मच्छीला मॅरिनेट करणार आहे.
कर्ली आणि हे धुवून घेतलेस ना, आणि कर्ली आणि आपली काय तांब तांब ही बघा, ही हा आहे तांब मासा, याची ही पीस. आणि आम्ही पहिल्यांदाच काहीतरी ट्राय करणार आहे.
आणि थोडीशी थोडी मुशी घेतली कारण आर्याला फ्राय आवडते मुशी.
आणि ही मुशी, मुशी फ्राय पण करणार आहे.
हो, सात आठ पीस.
ओके ओके. आणि आपण पहिल्यांदाच तांब मासा आणलाय ना, पहिल्यांदाच आपण ट्राय करणार आहोत. याच्यात तू कधीच खाल्ला नाहीस,
म्हणजे मी खाल्ला आहे. पप्पा ज्यावेळी ससून डॉगला कामाला होते ना, ते पप्पा सगळं घेऊन यायचे मासे, त्यामुळे त्यावेळी आम्ही खाल्ला.
पण माझ्या हयातीत तरी हा पहिल्यांदाच आहे, पहिल्यांदाच आहे हा असा तांब मासा हा बघा.
हां, लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा.
आणि इकडे तर मुशी तर आपण बऱ्याच वेळा खाल्ले. आणि आता काय आहे,
आता आपण मॅरिनेशनची तयारी करूया. हे कोकम आगळ आहे.
ओके, किती टाकलंस ते झाकण ना, किती?
हां हां, म्हणजे एक अंदाज आहे मच्छी कशी असते, म्हणजे केवढी आहे त्याच्यावर बघायचं आणि तसं हे करायचं.
तीन चार त्याच्यावर
हे मीठ,
महत्वाचा आयटम मीठ. आणि हे आपलं
ज्याच्याशिवाय चवच नाही कोणत्या जेवणाला.
आता काय हळद,
हळद, आगळ झालं, मीठ झालं, हळद झाली. आता
आता हे
पेस्ट टाकूया.
ही पण अंदाजानेच ना,
हां,
हे तुम्ही किती मच्छी घेणार त्याच्यावरती, म्हणजे तांबोशी.
आणि हे आपलं लाल तिखट.
हे आपलं घरगुती लाल तिखट हा, म्हणजे आपला घरचा मसाला, आगरी कोळी मसाला ना, आपला आगरी कोळी मसाला जो आम्ही घरी बनवलाय तो.
हो. आम्ही आगरी कोळी नाही, पण आगरी कोळी मसाला आम्ही बनवतो.
हा आम्ही आगरी कोळी नाही, आम्ही हे मालवणी आहे, आम्ही घाटी आहे, आणि मसाला आपला आगरी कोळी आहे.
मसाला बनतो. हां,
बघा तीन तीन व्हरायटी आहेत आमच्याकडे, कोकणी, मालवणी, सॉरी मालवणी, इकडे घाटी आणि आगरी कोळी. आणि आता हे चांगले मिक्स करून घेते ना.
आता हे एक दहा पंधरा मिनटं ठेवूया, म्हणजे चांगला मसाला पूर्ण मच्छीला लागेल, मीठ लागेल.
आणि इकडे अजून मुशी ठेवली आहे, ती मला वाटतं उद्या ना काय आपल्याला आमटी बनवायची आहे का?
बनायची रसा.
बघा याची रस्सा बनवायचा आहे, आजच बनणार ना याचा रस्सा.
हो,
आता याचा रस्सा पण बनणार आहे, पण पहिला मेन आपला उद्देश हे फ्राय. आणि आज आपल्याला जास्त इंटरेस्ट येतो तांब फ्रायला. आणि परत घेतलं का कोकम का?
थोडंसं घेतलं.
ओके बघा. आणि आज आमचं जास्त मेन कॉन्सन्ट्रेशन असणार आहे ते तांब माशावरती, म्हणजे माझं तरी, कारण मी पहिल्यांदा खाणार आहे आणि कसा लागणार आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. बाकी मच्छी आणि मटण बनवण्यात मॅडम एक्सपर्टच आहेत. बाकी व्हेज ठीकठाक आहे, पण नॉनव्हेज एक नंबर बनवते. मालवणी आहे ना, आणि आपल्याकडे मसाला आगरी कोळी आहे, म्हणजे दोन्ही गोष्टी एकदम जुळून आलेल्या आहेत. आता बऱ्यापैकी सर्व मच्छी खातो मी पण, सगळ्याच, म्हणजे करलीसारखी मच्छी खातो म्हणजे मी सगळं खाऊ शकतो. काय अक्षता?
जेवढ्या माशांना काटे असतात ना तेवढी त्या मच्छीला टेस्ट चांगली असते.
हा, आणि खायला तुम्हाला जेवढा वेळ लागेल ना तेवढी टेस्ट अजून मजा येते. म्हणजे करली खायला जेवढा वेळ लागतो ना मजा येते ना, म्हणून.
मुशीसाठी मी ना पहिलाच कांदा, खोबरं आणि लसूण असं ना भाजून ठेवून दिलेलं, कारण जर मच्छी नाही भेटली असती तर चिकन करणार होतो, म्हणून ही तयारी आधीच होती. त्यामुळे मला तुम्हाला काय ते कांदा खोबरं वगैरे दाखवता आलं नाही. पण हे कांदा खोबरं आणि लसूण, थोडंसं अद्रक असं सगळं घेतलं आहे. आता हे मिक्सरला लावते मी. आता मी ना फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटो कापून घेतला आहे. इथे मी भांडं तापत पण ठेवलं आहे. आता तेल टाकूया आपण. कांदा टाकते. कांदा ना थोडा चांगला भाजू द्यायचा, थोडा लालसर होईपर्यंत. आता तुमच्या तिखटाप्रमाणे, म्हणजे कसं कोण तिखट वगैरे खातं त्याप्रमाणे मसाला टाकायचा. हळद एक दोन सेकंद तेलात भाजलं ना की हा टोमॅटो आता हा चांगला ना ह्याच्यात स्मॅश होऊ द्यायचा. तर स्मॅश लवकर होण्यासाठी ना थोडंसं, अगदी थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो लवकर स्मॅश होतो, म्हणजे शिजतो त्याच्यात लवकर.
त्याने काय होतं,
आता बघा आपला चांगला ना टोमॅटो स्मॅश होत आला आहे. मग अशी आपण जी पेस्ट करून घेतली ना ती पेस्ट टाकले. ॲक्च्युली आधी टाकायची होती, माझी गडबड झाली, मी विसरली. तेलात फक्त चांगली भाजली पाहिजे ती.
भाजली पाहिजे. हा,
आता आपण चांगली भाजून घेऊया ती पेस्ट. आपला बघा टोमॅटो पण चांगला स्मॅश झाला आहे आणि पेस्ट पण चांगली भाजली, कारण हे बघा तेल सुटलं आहे. जसं तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं, असं तेल वेगळं झालं पाहिजे. आता आपण ह्यात ना मुशी टाकूया. आता आपण यात ही मुशी टाकून घेऊया.
ही दोन मुशांचं मटण आहे ना एवढं,
हां, आणि एक सात आठ पीस आपण काढलेत ना
आणि सात आठ पीस आपलं तिथे फ्रायला तिथे मॅरिनेट करून ठेवले.
फ्रायला. हां, आता ना ही व्यवस्थित ना आपण या तेलात भाजून घेऊया. आणि मुशी लगेच शिजते, त्याच्यामुळे तिला काय जास्त वेळ लागत नाही. एक दोन मिनटं ठेवूया आपण
हे पाणी का ठेवलं आहे?
शिजायला
ओके, म्हणजे हेच पाणी आपण त्यात वापरायचं का नंतर?
वापरणार. हां,
हां, म्हणजे आपल्या मटणासारखं.
हो हो, सेम सेम.
हम्म.
आणि खायला पण मटणासारखंच लागते ना.
खायला कशी मटणासारखीच. वा, मुशीचं मटण बनतंय आपल्याकडे.
म्हणजे बघा आता म्हणजे कड आलाय त्याला असं थोडा. आता आपण ह्याच्यात जे कांदा खोबऱ्याचं वाटप केलं आहे ना ते टाकूया. तर आपण बघूया कड आला काय. थोडंसं पाणी मिक्स करूया, जे ताटात होतं ना तेच थोडं टाकायचं, म्हणजे आपल्याला कशी ग्रेव्ही कितपत ठीक हवी आहे तसं. बस. आपण ना टॉमॅटो टाकलाय तसा, पण एक दोन कोकमं टाकते मी त्यात. आणि आपण मगाशी ना टॉमॅटो शिजायला म्हणून थोडंसं मीठ टाकलेलं, आता अजून थोडं मीठ टाकून घेऊया.
चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया.
आता आपण याला ना चांगला कड येऊ देऊया. काय मग आपलं मुशीची रेसिपी तयार. तोपर्यंत एका साईडला आपल्या इथे भाकऱ्या चालूच आहेत.
आणि भाकरी कशाच्या आहेत?
ज्वारी
ज्वारी. हे बघा, ज्वारीच्या भाकरी.
तांदूळ ज्वारी मिक्स आहे.
ओके, तांदूळ ज्वारी मिक्स आहे.
आता आपलं ना हे मुशीचं कालवण रेडी झालं आहे.
हे बघा, इकडे मुशीच्या कालवणाला उकळी आलेली आहे आणि तयार ना.
हो,
आणि इकडे आपली भाकरी पण ऑलमोस्ट रेडी. अजून फुगायची बाकी आहे, फुगेल पण थोड्या वेळात.
मुशीचा रस्सा बनवून झाला, एका साईडला भाकऱ्या झाल्या, दुसरा मी तवा तापत ठेवला आहे. आणि इथे आपण ना पीठ बनवून ठेवलं आहे. तांदळाचे पीठ घेतलं आहे, त्यात थोडीशी हळद, थोडासा मसाला आणि अगदी थोडंसं मीठ, कारण ऑलरेडी मच्छीला आपलं मीठ लावलेलं असतं आपण. आणि मच्छी पण बराच वेळ होती, जवळजवळ अर्धा तास अर्धा पाऊण तास झाला माझं सगळं जेवण बनवेपर्यंत, त्यामुळे मच्छी पण चांगली मॅरिनेट झाली आहे. तर आता आपण मच्छी फ्राय करून घेऊया. आता हे व्यवस्थित घोळून घेते.
काय आहे?
आपण जे पीठ बनवलेलं ना तांदूळ, ती करली आहे.
नाही, कुठली मच्छी? करली आहे.
आता एक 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 एक
ओके, आता सुरुवातीला करली सुरू झाली आहे का?
जे हातात येईल ते.
या आता तेल. ओके, तर हे काय आहे? हे पण करली का?
हे पण करलीच आहे. हो, गॅस जरा कमी करूया.
ओके, तेल चांगलं गरम झालं आहे पण.
हे तांब आहे.
बघा तांब बघा.
बघा हे तांब
काय जास्त नाही तळायचे, कारण काय आम्ही तिघंच आहोत. आयुष बाहेरून जेवून आलाय, त्यामुळे काय जास्त मच्छी तळायची नाही. मग संध्याकाळी त्याच्यासाठी वेगळे परत तळले जाईल.
आणि ही काय आहे
ते पण तांबच आहे.
बघा, तांबचे पीस येतात हळूहळू.
आणि ना मुशी पण फ्राय केलेली खरंच छान लागते, कारण माझ्या आर्याला आयुषला दोघांनाही खूप आवडते. मग आता ही मुशी टाकते थोडी.
हे बघा, हे मुशी पण फ्राय होते. जे तिन्ही प्रकारचे मासे आता तळायला गेलेले आहेत, बरोबर ना? फ्राय व्हायला गेले. हे बघा, तरी अजून ही तळतेच आहे मच्छी म्हटले की हा बस एवढा भरला,
नाही बस झालं बस. नाही आपल्याला चिकन मटनचं हे नाही,
पण मच्छीचा खूप आहे.
भाकरीमुळे ना गॅस लय खराब होतो. आता आपण मच्छी फ्राय करून घेऊया व्यवस्थित. आता एक जास्त वेळ नाही लागणार, एक पाच मिनिटात, पाच ते सात मिनिटात मच्छी फ्राय होईल. ऑलमोस्ट मच्छी आपली भाजून तयार आहे खाण्यासाठी.
तर चला आता सगळं तर रेडी केलेलं आहे मॅडमनी आणि मच्छी पण फ्राय झालेली आहे. आता डायरेक्ट जेवणाच्या ताटावर. तांब कशी आहे ते पण सांगतो. बाकी करली बिरली तर आपली माहितीच आहे, नेहमीचीच आहे, पण तांब मासा पहिल्यांदा खाऊन सांगतो की कसा लागतो ते. तर चला डायरेक्ट भेटू आपल्या जेवणाच्या ताटावरती. आणि हे बघा, हे आता आपलं जेवणाचं ताट रेडी झालं आहे. आणि हे बघा मस्तपैकी भाकरी, ज्वारीची भाकरी, कांदा आणि सोबत हा आपला तांब मासा, तांब मासा आणि करली आणि हे मुशीचं कालवण जे तुम्ही आता पाहिलं आपण बनवलं ते. आज असं आपलं हे जेवण आहे. आणि इकडे जेवण संपत आलं आहे. हे बघा, मच्छी म्हटलं की थांबवत नाही, है मच्छी म्हटलं की थांबवत नाही.
हम्म.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही आपला हा रेसिपीचा व्हिडिओ बघितला असेल. रेसिपी म्हणजे नॉर्मल सिम्पल रेसिपी होती, आपल्या घरच्या घरी बनवलेली, आपली अक्षताने बनवले ते आपलं काय मुशीचं कालवण आणि आपल्या या तीन मच्छ्या फ्राय केल्या त्या, आपलं तांब मासा, करली आणि मुशी. त्यातलं मुशी आणि करली आपण ऑलरेडी खाल्लेली आहे, पण तांब मासा हा आपला पहिल्यांदाच होता.
नाही आणि एक नंबर आहे तांब मासा, मी खाल्ला,
हिने खाऊन बघा, हिने सांगितलेलं, हिने आपला काय रिव्ह्यू दिलेला आहे, एक नंबर आहे तांब मासा.
रिव्ह्यू दिला.
आता पहिल्यांदाच खाणार आहे आणि तिने ऑलरेडी खाल्लेलं आहे. आता मी तुम्हाला खाऊन सांगतो कसं आहे ते. आणि आत्ताच मी तांब मासा पण खाल म्हणजे आत्ताच मी तांब मासा खाल्ला आणि खरंच चव चांगली आहे. पहिल्यांदाच खातोय पण मला तर आवडला आहे तांब मासा, म्हणजे आता आणू शकतो रेग्युलरली आम्ही तांब मासा खायला.
हम्म.
तर ठीक आहे मित्रांनो, हा सिम्पल रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग असेच भेटू आपल्या नवनवीन अशाच स्वादिष्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.